नमस्कार, BAKHARLive मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सध्या मी पुण्यातल्या समाधान चौकामध्ये असलेल्या सिटी पोस्ट ऑफिस मध्ये आहे. आपण पाहतोय की काल अ, परवा दिवशी या ठिकाणी अ, महानगरपालिकेचा ट्रक जो आहे तो या आवारामध्ये आपल्याला खचल्याचं पाहायला मिळालं होतं. खड्ड्यामध्ये तो ट्रक जो आहे तो पडला होता आणि त्याच्यानंतर जे आहे एक मोठी खळबळ पुणे शहरामध्ये पसरल्याचं पाहायला मिळालं. आणि त्याच अनुषंगाने आता अ, खबरदारी म्हणून पुणे शहराच्या प्रधान डाकघराने या ठिकाणी खबरदारी म्हणून आपण पाहतोय की बॅरिगेट्स जे आहेत ते या परिसरामध्ये लावलेलं आहे. कुठलाही अनुसूचित प्रकार जो आहे तो घडू नये यासाठी अ, स्थानिक अ, पोस्ट ऑफिसनेच हा ही जी खबरदारी आहे ती घेण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी आपण पाहतोय की या ठिकाणी कामकाजासाठी येणाऱ्या नागरिकांची संख्या ही फार मोठ्या प्रमाणावर असते. यांच्या सोयीसाठी या ठिकाणी अ, असे बोर्ड लाव-, फलक लावण्यात आलेले आहे की अ, ज्या शहराच्या विविध भागातली अ, डाकघरं आहेत त्यांच्या जवळचे लोकेशन या ठिकाणी देण्यात आलेले आहे, जेणेकरून नागरिकांना अ, या ठिकाणी एका ठिकाणी ताण येऊ नये यासाठी अ, नागरिकांच्या सोयीनुसार या ठिकाणी फलक लावण्यात आलेले आहेत की त्यांच्या सोयीनुसार ते वेगवेगळ्या डाकघरामध्ये जाऊन आपली कामं जी आहेत ती पूर्ण करू शकतात. मात्र अ, सुरक्षेच्या कारणासाठी आपण जर पाहिलं तर या ठिकाणी नागरिकांची जास्त गर्दी होऊ नये यासाठी इथले प्रशासन जे आहे ती काळजी घेते. एकूणच आपण पाहतोय की अ, मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी नागरिकांच्या सोयीसाठी अ, काळजी जी आहे ती प्रशासनाच्या वतीने म्हणजेच डाकघराच्या वतीने घेतली जाते. आणि अ, या पद्धतीने अ, डाकघराच्या वतीने अनेक अ, कर्मचारी जे आहेत ते नागरिकांसाठी आता या आवारामध्येच अ, ऑफिसमध्ये न जाता आवारामध्येच त्यांच्या या अ, सगळ्या कामकाज आहे ते अ, त्यांची पाहणी जी आहे ती करणार आहेत. आणि एकूणच अशा पद्धतीची काळजी जी आहे ती घेण्यात आलेली आहे. आणि अशा पद्धतीने या ठिकाणी बॅरिगेट्स लावून नागरिकांना सतर्कतेचं आवाहन देखील अ, पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून केलं जातंय. त्यामुळेच आता या ठिकाणी नागरिकांना नागरिकांना सुरक्षेच्या कारणास्तव या ठिकाणी एक वेगळी जागा करून दिली गेलेली आहे, जिथे नागरिक येऊन आपली कामं जी आहेत ती पूर्णपणे अ, पार पाडण्याच्या दृष्टीने या ठिकाणी कामकाज जे आहे ते प्रशासनाचं चालू आहे, अशी माहिती सरांनी दिली.
या ठिकाणी काढण्यात करण्यात आलेलं आहे.
पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHAR लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.